जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नांदेड. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं आहे, जवळपास 90% एरिया आपला अफेक्टेड आहे. जवळपास 7.75 लाख शेतकऱ्यांना याचा फटका बसला आहे. आपण पाहतोय मागे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातल्या पावसामुळे. तर या ठिकाणी आता NGOसुद्धा शासनाबरोबरच खांद्याला खांदा लावून आपल्या जिल्ह्यामध्ये सहकार्यासाठी, मदतीसाठी पुढे येत आहेत. आणि याचाच भाग म्हणून आपल्या शिवार हेल्पलाईन आणि NAAM फाउंडेशन या दोन संस्थांनी एकत्रित येऊन आपल्या जिल्ह्याला जवळपास 600 क्विंटल हरभरा आणि 160 क्विंटल रब्बी ज्वारीचं बियाणं मोफत आपल्या 6000 शेतकरी बांधवांना वितरित करणार आहेत कृषी विभागाच्या माध्यमातून, समन्वयातून. आणि या बियाण्याची जवळपास 1 कोटी रुपये किंमत आहे. तर एवढं मोठं बियाणं आपण आपल्या जिल्ह्यामध्ये वितरण करीत आहोत. याचाच एक भाग म्हणून एक प्रातिनिधिक बियाणं वाटपाचा कार्यक्रम आपण जिल्हाधिकारी महोदयांच्या हस्ते या ठिकाणी आयोजित केला आणि पुढील 2 ते 3 दिवसामध्ये हे आपण बियाणं वितरित करणार आहोत कृषी विभागाच्या क्षेत्रीय यंत्रणेच्या माध्यमातून. आणि अशाच प्रकारचं सहकार्य आपल्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना इतर NGOनी सुद्धा पुढे येऊन एक सामाजिक सहकार्याचा आणि उत्तरदायित्वाचा भाग म्हणून एक हात पुढे करावा, मदतीचा हात पुढे करावा आणि आपल्या शेतकरी बांधवांना भरीव मदत करावी, असं आवाहन मी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नांदेड या नात्याने या ठिकाणी करतोय.
आपल्याला माहिती आहे की ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती, त्याचा फार मोठा फटका आपल्या शेतकऱ्यांना बसला होता आणि जवळजवळ 6.5 लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालं होतं. त्या अनुषंगाने खरीप तर ऑलमोस्ट बऱ्यापैकी लोकांचा गेलेला आहे, तर रब्बी आपलं चांगलं झालं पाहिजे आणि त्यांना योग्य वेळी एक सपोर्ट मिळाला पाहिजे या भावनेमधून शिवार हेल्पलाईनला काही कॉल गेले होते आणि मग त्यांनी हा प्रश्न जिल्हा प्रशासनाकडे, NAAM फाउंडेशनकडे मांडला आणि सन्मान्य नाना पाटेकर साहेब, मकरंद अनासपुरे साहेब यांनी दखल घेऊन मराठवाड्यासोबतच नांदेडला जवळजवळ 6000 शेतकऱ्यांना रब्बीचं बियाणं त्यांनी हरभऱ्याचं बियाणं उपलब्ध करून दिलेलं आहे. तर हा एक फार टाइमली सपोर्ट आहे आणि फक्त हे बियाणं देऊनच ते थांबणार नाही, तर याची बायबॅकची गॅरंटी आहे किंवा यांना चांगला भाव मिळावा यासाठी पण एक अश्युरन्स NAAM फाउंडेशनने दिलं. तर सगळ्यांचे शिवार आणि नामचे जे पदाधिकारी विनायक खेदानाजी, राजाभाऊ शेळकेजी, पिंपलवारजी, हे सगळे आज या कार्यक्रमाला हजर होते आणि या अत्यंत कौटुंबिक अनौपचारिक स्वरूपात हा कार्यक्रम आम्ही पार पाडला, लोकांना आधार दिलाय आणि पुढच्या ज्या दीर्घकालीन उपाययोजना करायच्या याबद्दल पण सगळ्यांशी सकारात्मक चर्चा या ठिकाणी झालेली आहे. योगायोगाने आज एक मोटर का हिब्बट नाला जो 8 किलोमीटरचा नाला केला होता NAAM फाउंडेशन च्या प्रयत्नातून आणि त्याच्या दुतर्फा बांबू लागवड पण केली होती, तर तेही शेतकरी कागण्याजी आज त्या ठिकाणी होते, हजर होते आणि त्या 8 किलोमीटरच्या खोलीकरणाचा रिझल्ट की त्या ठिकाणी आपलं कुठल्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही, त्याचा एक चांगला रिझल्ट त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि मला वाटतं याच पद्धतीने नाला खोलीकरणाचे कामं आपण डिसेंबर नंतर नियोजन करू आणि पुढच्या उन्हाळ्याच्या आत मॅक्झिमम कामं आपण आपल्या जिल्ह्यामध्ये करू. जलतारासारखे पुनर्भरणाचे जे काम आहेत ते पण आपल्या मोठ्या प्रमाणावर करावं लागेल, कारण गाळ काढणे आणि विहीर पुनर्भरण, नदी पुनर्भरण किंवा पाणी जिरवण्याचे जे जास्तीत जास्त उपाय केले तर हे आपत्ती मिटिगेट व्हायला पण भविष्यात मदत होईल. मी परत एकदा NAAM फाउंडेशनचा खूप आभार व्यक्त करतो, शिवार फाउंडेशनचा आभार व्यक्त करतो. त्यांनी म्हणजे दिवाळी असतानाही ते एवढ्या दुरून आले आणि त्यांनी आपल्याला या ठिकाणी खूप एक ऊर्जा दिलेली आहे. त्यासाठी मी तुमचा जिल्हा प्रशासनातर्फे आणि नांदेडच्या प्रातिनिधिक शेतकऱ्यांच्या मार्फत मी त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.